निवडणुकीच्या दिवशी सकाळी उठून उत्साहाने घराबाहेर पडलेला मतदार रांगेत उभा राहतो, ओळखपत्र दाखवतो आणि अचानक एक वाक्य कानावर पडतं, तुमचं नाव यादीत नाही. त्या क्षणी धक्का, राग, असहाय्यता आणि संशय सगळं एकत्र येतं. कारण कालपर्यंत तुम्ही मतदार होता, आज मात्र तुम्ही अस्तित्वातच नाही. हा प्रश्न फक्त एका व्यक्तीचा नसून लाखो मतदारांचा आहे. मग खरंच मतदार यादीतून नाव गायब कसं होतं? हे सगळं चुकून होतं की मुद्दाम? जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात थेट वास्तव. मतदार यादी ही काही कायमची दगडात कोरलेली यादी नसते. ती एक जिवंत दस्तऐवज आहे. ती सतत बदलत राहते. नवीन मतदार जोडले जातात, मृत मतदार वगळले जातात, स्थलांतर झालेल्यांची नावे ट्रान्सफर होतात. पण या प्रक्रियेत जिथं माणसं गुंतलेली असतात तिथं चुका, दुर्लक्ष आणि कधीकधी हेतुपुरस्सर हालचाली होतात. सामान्य मतदाराला ही यंत्रणा कशी चालते याची फारशी कल्पनाही नसते आणि याच अज्ञानाचा गैरफायदा घेतला जातो. सर्वात पहिले कारण म्हणजे डिलिशन, म्हणजेच नाव वगळण्याची प्रक्रिया. निवडणूक आयोगाकडे अशी तरतूद आहे की एखादा मतदार मृत झाला, कायमचा दुसऱ्या ठिकाणी राहायला गेला किंवा बनावट नोंद आढळली तर त्याचं नाव यादीतून काढता येतं. ऐकायला योग्य वाटतं, पण प्रत्यक्षात समस्या इथे सुरू होतात. अनेक वेळा मृत्यूची नोंद चुकीच्या व्यक्तीशी जोडली जाते. नाव जुळतं, वय जुळतं, परिसरही जुळतो आणि चुकून जिवंत माणसाचं नाव मृत म्हणून डिलीट केलं जातं. संबंधित व्यक्तीला याची कल्पनाही नसते. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे स्थलांतर किंवा ट्रान्सफर. आजच्या काळात लोक नोकरी, शिक्षण, लग्न किंवा व्यवसायासाठी वारंवार ठिकाणं बदलतात. एका मतदारसंघातून दुसऱ्यात गेल्यावर नाव ट्रान्सफर करायचं असतं, पण अनेकदा अर्ज अर्धवट राहतो, कागदपत्रात चूक होते किंवा स्थानिक अधिकाऱ्यांकडून योग्य तपास न होता नाव जुन्या यादीतून काढलं जातं आणि नवीन यादीत जोडायलाच विसरलं जातं. परिणामी मतदार मध्येच अडकतो, ना इथे ना तिथे. तिसरं आणि सर्वात वादग्रस्त कारण म्हणजे BLA म्हणजेच बूथ लेव्हल एजंट यांची भूमिका. हे एजंट्स राजकीय पक्षाकडून नियुक्त केलेली असतात आणि त्याचं काम मतदार यादीची तपासणी करणं असतं. अधिकृतपणे हे मृत, स्थलांतरित आणि अपात्र मतदारांची माहिती निवडणूक अधिकाऱ्यांना देतात. पण वास्तवात इथे सगळ्यात मोठा खेळ होतो. काही वेळा विरोधी पक्षाचे मतदार असल्याचा संशय असेल तर हा माणूस इथेच राहत नाही, हा बाहेर गेला आहे, हा मृत आहे अशी माहिती दिली जाते. तपासणी अपुरी असेल तर नाव सहज वगळलं जातं. सामान्य मतदाराला BLA म्हणजे काय, याची शक्ती किती आहे हेच माहीत नसतं. पण वास्तव हे आहे की एका बूथवर 10 ते 20 नावे डिलीट झाली तरी निकालावर फरक पडू शकतो. त्यामुळे ही प्रक्रिया संपूर्ण निष्पक्ष असेलच असं नाही. काही वेळा मुद्दाम विशिष्ट समाज, विशिष्ट गल्ली, विशिष्ट इमारतीतील नावे लक्ष्य केली जातात, कारण तिथे मतदाराचाच कल ठरलेला असतो. चौथं कारण म्हणजे घराघर तपासणी, स्पेशल समरी रिव्हिजन.
निवडणुकांपूर्वी काळात अधिकारी किंवा BLO घरोघरी जाऊन तपासणी करतात. तुम्ही त्यावेळी घरी नसतात, दरवाजा बंद असेल किंवा कोणी चुकीची माहिती दिली तर घर बंद, रहिवासी नाही अशी नोंद होते. पुढच्या टप्प्यात अशा नावांवर आक्षेप घेतला जातो आणि हळूहळू ती नावे यादीतून काढली जातात. मतदाराला नोटीस मिळते का? कागदोपत्री मिळते, पण प्रत्यक्षात अनेकांना कधीच कळत नाही. पाचवं कारण म्हणजे तांत्रिक चुका आणि डिजिटल गोंधळ. आज सगळं ऑनलाईन झालंय. फॉर्म 6, 7, 8 किंवा 8A एका क्लिकवर नाव जोडता किंवा काढता येतं. पण डेटाबेस अपडेट, सर्व्हर सिंक, नावाची स्पेलिंग, वडिलांचं नाव, जन्मतारीख यांमध्ये जर थोडीशी जरी चूक झाली तर नाव वेगळ्या व्यक्तीशी मर्ज होतं किंवा डुप्लिकेट समजून डिलीट केलं जातं. ग्रामीण भागात किंवा कमी शिक्षित मतदारांमध्ये हे प्रमाण जास्त आहे. सहावं कारण म्हणजे मतदाराचा स्वतःचा निष्काळजीपणा. अनेक जण वर्षानुवर्षे मतदार यादीत तपासतच नाहीत. निवडणूक आली की थेट मतदान केंद्रावर जातात. मधल्या काळात नाव डिलीट झालंय का, ट्रान्सफर झालंय का याकडे लक्षच नसतं. प्रशासनाच्या चुका इतकंच हा मोठा एक घटक आहे, ज्याचा फायदा राजकीय यंत्रणा घेतात. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की सगळं चुकून होतं की मुद्दाम? उत्तर एकरेषीय नाही. अनेक वेळा प्रशासकीय चुका, मनुष्यबळाचा अभाव, घाई गडबड यामुळे होतं. पण काही वेळा राजकीय दबाव, स्थानिक पातळीवरचा पक्षीय हस्तक्षेप आणि BLA एजंट्सची खेळी यामुळे हे मुद्दाम घडवून आणलं जातं. हे नाकारता येत नाही, कारण प्रत्येक नाव म्हणजेच एक मत आणि प्रत्येक मत म्हणजेच सत्ता. मतदाराचं नाव गायब झालं की तो फक्त एक मत गमावत नाही, तर त्याचा लोकशाहीवरचा विश्वास हादरतो. मी काय चूक केली हा प्रश्न त्याला छळतो. लोकशाहीची सगळी यंत्रणा मतदानावर उभी आहे आणि जर मतदानाचा हक्कच अशा पद्धतीने हिरावला गेला तर ती लोकशाही फक्त कागदावरच उरते. मग उपाय काय? सर्वात आधी मतदाराने जागरूक असणं गरजेचं आहे. दरवर्षी मतदार यादीत आपलं नाव आहे का ते तपासणं ही सवय झाली पाहिजे. BLO, BLA कोण आहेत, ते काय करतात याची माहिती असली पाहिजे. कोणतीही नोटीस, पडताळणी दुर्लक्षित करता कामा नये, कारण एकदा नाव गेलं की निवडणुकीच्या दिवशी काहीच करता येत नाही. शेवटी एक कटू सत्य लक्षात घ्यावं लागेल. मतदार यादी ही फक्त यादी नाही, तर ती सत्ता मिळवण्याचं शस्त्र आहे. जो या यादीवर नियंत्रण ठेवतो तो लोकशाहीच्या प्रवेशद्वारावर उभा असतो. त्यामुळे तुमचं नाव यादीत नाही हे वाक्य फक्त एक तांत्रिक चूक नाही, तर ते लोकशाहीसाठी एक गंभीर इशारा आहे. आज तुमचं नाव गायब झालं, उद्या कदाचित तुमचाच आवाज गायब केला जाईल. म्हणून प्रश्न विचारणं, माहिती ठेवणं आणि जागरूक राहणं हाच एकमेव मार्ग आहे. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या थेट वास्तव या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.